नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, टेलिग्राममध्ये आपण जो आपला मोबाईल नंबर ॲड केलेला आहे तो इतरांपासून कसा हाईड करायचा म्हणजेच कसा लपवायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, मी आता येथे माझं टेलिग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. टेलिग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, डाव्या बाजूला वरती जे तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, येथे सेटिंग्स हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही तुमच्या प्रोफाईलच्या ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर मित्रांनो, सेटिंग्सच्या सेक्शनमध्ये तुम्ही दुसऱ्या क्रमांकाला प्रायव्हसी अँड सेक्युरिटी हे जे ऑप्शन आहे ते पाहू शकता आणि त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही प्रायव्हसी अँड सेक्युरिटीच्या विविध ऑप्शन्समध्ये येऊन पोहोचाल. येथे प्रायव्हसी सेक्शनमध्ये तुम्ही पाहू शकता की पहिल्या नंबरला फोन नंबर हे जे एक ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. इथे तुम्ही पाहू शकता की पहिलंच who can see my phone number म्हणजेच कोण माझा फोन नंबर येथे पाहू शकतो असं विचारलेलं आहे, ते आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. जेव्हा आपण एव्हरीबडी सिलेक्ट करतो मित्रांनो, तेव्हा आपला जो मोबाईल नंबर आहे तो सर्वांना येथे दिसेल. जेव्हा आपण माय कॉन्टॅक्ट सिलेक्ट करतो तेव्हा आपल्या मोबाईलमध्ये जेवढे पण कॉन्टॅक्ट्स आहेत त्यांनाच फक्त आपला येथे मोबाईल नंबर दिसेल. आणि जेव्हा आपण नोबडी सिलेक्ट करतो तेव्हा आपला जो मोबाईल नंबर आहे जो टेलिग्राममध्ये आपण ॲड केलेला आहे तो कोणालाच येथे दिसणार नाही. आणि मित्रांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट, खाली जे आहे who can find me by my phone number हे जे खाली ऑप्शन आहे ते म्हणजेच येथे आपल्या फोन नंबरचा वापर करून आपल्याला टेलिग्राममध्ये कोण शोधू शकतं असं त्यांनी विचारलेलं आहे. जर आपण एव्हरीबडी सिलेक्ट केलं तर आपला फोन नंबर आहे तो टेलिग्राममध्ये टाकून आपल्याला कोणीही येथे टेलिग्रामवरील व्यक्ती शोधू शकतो. आणि जेव्हा आपण माय कॉन्टॅक्ट सिलेक्ट करतो तेव्हा आपले जे मोबाईलमध्ये जे आपले कॉन्टॅक्ट सेव्ह आहेत तर त्याच व्यक्ती फक्त आपल्याला येथे आपला फोन नंबर टाकून टेलिग्राममध्ये शोधू शकतात. तर मित्रांनो, येथे ह्या सगळ्या सेटिंग्स आहेत. आता मित्रांनो, आपण येथे who can see my phone नंबरमध्ये आपला मोबाईल नंबर येथे कोणालाच दिसू नये त्यासाठी आपण येथे नोबडी सिलेक्ट केलेला आहे. आणि ही सेटिंग सेव्ह करण्यासाठी मित्रांनो, तुम्हाला येथे उजव्या बाजूला वरती जे टिकमार्कचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की फोन नंबरच्या येथे तुम्ही पाहू शकता की नोबडी आलेलं आहे, म्हणजेच आता आपली येथे ही सेटिंग सेव्ह झालेली आहे. म्हणजेच मित्रांनो, आता आपला जो मोबाईल नंबर आहे टेलिग्राममध्ये जो आपण आपला मोबाईल नंबर ॲड केलेला आहे तो आता येथे कोणालाच दिसणार नाही. तर मित्रांनो, टेलिग्राममध्ये जो आपण आपला मोबाईल नंबर ॲड केलेला आहे तो इतरांपासून लपवण्यासाठी जी सेटिंग करावी लागते ती आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.